आपण बघत आहात Jabardasth Recipe. नमस्कार, जबरदस्त रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. जबरदस्त रेसिपीमध्ये आज आपण मुळा टाकून कोशिंबीर कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि ही कोशिंबीर एकदम सोपी आणि साधी आहे, पण तेवढीच तोंडाला चव आणणारी आहे. तर चला मग ही कोशिंबीर कशी बनवायची ते बघू. आणि त्याआधी चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. तर चला मग ही कोशिंबीर कशी बनवायची ते बघू.
सलाद बनवण्यासाठी साहित्य घेतलेलं, कोशिंबीर पण तुम्ही म्हणू शकता. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे काकडी, अशीच काकडी घ्यायची, ही कडू नसते. थोडासा मुळाचा तुकडा घेतलेला आहे, टमाटर घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, 3 मिरच्या घेतलेल्या आहे, लाल तिखट, मीठ आणि कोथिंबीर. हे बघा, कोशिंबीर बनवण्यासाठी आपण काकडी सोलून घेणार आहोत. अशा प्रकारे सोलून घ्यायची छान. हे बघा, सगळं साहित्य आपण कट करून घेतलेलं आहे. मिरची कट केलेली आहे, कोथिंबीर कट केलेली आहे, काकडी कट केलेली आहे, मुळा कट केलेला आहे, टमाटर कट केलेला आहे आणि कांदे सुद्धा कट केलेले आहे. अशाच प्रकारे कट करायचे. आता याला आपण एका बाउलमध्ये मिक्स करून घेऊ. सगळं मिक्स करण्यासाठी एक बाउल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता आधी मुळा टाकून देऊ, काकडी टाकून देऊ, आता कांदे टाकून देऊ. तुम्हाला जर लवकर खायचं असेल तर कांदे टाकायचे, नाही तर कांदे नाही टाकायचे. आता आम्हाला आत्ताच खायचं आहे म्हणून आम्ही कांदे टाकत आहोत. सगळ्या वस्तू टाकून दिलेल्या तिन्ही वस्तू. आता याच्यामध्ये आपण मिरची टाकून देऊ बारीक चिरलेली, टमाटर टाकून देऊ, याच्यामध्ये मीठ टाकून देऊ चवीनुसार, थोडंसं लाल तिखट टाकून देऊ आणि याला मिक्स करून घेऊ. हे बघा, याला छान असं मिक्स करून घेऊ. हे सलाद एकदम अप्रतिम लागतं, खूपच सुंदर लागतं. त्याच्यासोबत पोळी भाकरी तुम्ही खाऊ शकता आरामात, इतकं चवदार बनतंय. हे बघा, सगळं याच्यात मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून देऊ. कोथिंबीरीच्या चव नाही राहत त्याला. सलाद म्हटलं किंवा चटणी म्हटलं की कोथिंबीर आधीच पाहिजे. हे बघा, हे आपलं आता तयार झालेलं आहे सलाद. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून देऊ. बघा, कोथिंबीर टाकून देऊ. जेवढी कोथिंबीर जास्त तेवढं त्याचा टेस्ट छान लागतो.
हे बघा, सलाद आपलं तयार झालेला आहे. आता एकदम सोपी पद्धत आहे, खूप लवकर बनतं आणि चवीलाही तेवढं छान लागतं. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आम्हाला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. हे बघा, सलाद आपला तयार झालेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण बनवा, खात राहा. आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
आमची रेसिपी आवडली असेल तर आमच्या Jabardasth Recipe या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळू शकेल. आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. तसेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. नमस्कार.